नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कुंडलीतील शश राजयोगामुळे या राशी जगतील राजासारखं आयुष्य, मानसिक शांतीबरोबरच सर्व मार्गाने वाढेल पैशाचा ओघ. चला तर मग पाहूया. शनी सध्या आपल्या मूळ कुंभ राशीत आहेत. यामुळेच शश नावाचा राजयोगही तयार झाला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिग्रहाला फार महत्त्व आहे. शनीला न्यायदेवता आणि कर्म फलदाता मानले आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व ग्रहांच्या तुलनेने शनीची चाल सर्वात संथ गतीने आहे. शनीने जर एखाद्या राशीत प्रवेश केला तर पुढचे 2.5 वर्ष तो त्याच राशीत असतो. त्यामुळेच शनीच्या राशी परिवर्तनाचा सर्व राशींवर परिणाम होतो. शनीच्या राशी परिवर्तनाने काही राशींवर साडेसाती देखील लागते, तर काही राशींची साडेसाती संपते. शनीच्या बाबतीत सांगायचं तर एका राशीतून परिवर्तन झाल्यानंतर पुन्हा त्याच राशीत येण्यासाठी शनीला तब्बल 30 वर्षाचा कालावधी लागतो. शनी सध्या आपल्या मूळ कुंभ राशीत आहेत. त्यामुळेच शश नावाचा राजयोगही तयार झाला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी स्वतःच्या राशीत मकर आणि कुंभ राशीत असतो किंवा त्याच्या उच्च राशीत असतो आणि कुंडलीच्या मध्यभागी असतो, तेव्हा शश राजयोग तयार होतो. शनी कुंभ राशीत असल्यामुळे आणि षष्ठ राजयोग तयार होत असल्याने काही राशींच्या लोकांचे नशीब उजळू शकते. कुंभरास. कुंभ राशींच्या लोकांच्या चढत्या घरात शश राजयोग तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत शनी कुंभ राशीत राहील तोपर्यंत या राशींच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमच्याकडे प्रत्येक क्षेत्रात चांगली संपत्ती असू शकते. तणावातून आराम मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा आर्थिक लाभ होईल. करिअरमध्ये प्रगतीची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात आनंद राहील. कोर्ट केसमध्ये तुमचा विजय होईल. नोकरदार लोकांना नवीन नोकरीसाठी चांगली संधी मिळेल. मकर रास. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सध्या मकर राशीत शनीची साडेसातीची शेवटची अवस्था आहे, सुरू आहे. शनी कुंभ राशीत असल्याने आणि शश राजयोग तयार होत असल्याने अनेक कालापासून तुमची थांबलेली कामे पूर्ण होतील. तुमच्या भौतिक सुखसोयी वाढतील. पूर्वीच्या तुलनेत तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा दिसून येईल. समस्यापासून आराम मिळेल. वृश्चिक रास. राशीच्या राजयोगामुळे वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक प्रभाव दिसून येईल. तुमच्या अनेक योजना यशस्वी होतील. अचानक आर्थिक लाभाच्या संधी मिळतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवलेल्या पैशातून तुम्हाला चांगला नफा मिळेल. नोकरी करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील.
अशा प्रकारे आपण पाहिलं कुंडलीतील शश राजयोगामुळे या राशी जगतील राजासारखं आयुष्य. मानसिक शांतीबरोबरच सर्व मार्गाने वाढेल पैशाचा ओघ. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.